नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या मी आहे बदलापूरच्या कात्रप परिसरामध्ये. कात्रपच्या सूर्यनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावरती कॉर्नरला एक पाईपलाईन जी आहे ती या ठिकाणी फुटलेली आहे. आपण बघू शकतो की मागील तीन तासांपासून ही पाईपलाईन फुटलेली आहे आणि या ठिकाणी अ, जवळपास हजारो लिटर पाणी जे आहे ते या ठिकाणी वाया गेलेलं आहे. बदलापूरकरांना आधीच पाण्याची जी आहे ती भीषण समस्या भेडसावते आहे आणि या ठिकाणी तीन तासांपासून पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाहत आहे, वाह वाया जात आहे. प्रशासनाने अजूनपर्यंत कोणतीही या ठिकाणी उपाययोजना केलेल्या नाही आहेत. बदलापूर शहरामध्ये सध्या पोलीस प्रशासनाकडून सी सी टी व्ही बसवण्याचं काम सुरू आहे आणि या हेच काम सुरू असताना या ठिकाणी खड्डे खोदण्यात आले होते आणि हे खड्डे खोदत असतानाच या ठिकाणी पाईपलाईनला धक्का लागला आणि ही पाईपलाईन फुटली. जवळपास तीन तासांपासून ही पाईपलाईन फुटली अशी माहिती या ठिकाणी स्थानिकांनी दिलेली आहे. त्यामुळं नक्कीच प्रशासन यावरती काय उपाययोजना करतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मागील काही दिवसांपासून बदलापूर शहरातील नागरिकांना जी आहे ती पाण्याची भीषण अशी समस्या भेडसावते आहे. संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासनाच्या सी सी टी व्ही बसवण्याचं काम सुरू आहे. शहरामध्ये खड्डे खोदले जात आहेत आणि कात्रप परिसरामध्ये काम सुरू असताना या ठिकाणी पाईपलाईनला धक्का लागला आणि पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाया जात आहे. मागील तीन तासांपासून या ठिकाणी ही पाईपलाईन फुटल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आम्ही याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना विचारलं असता त्यांना याबाबत कुठलीही कल्पना नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळं पोलीस प्रशासनाचे जे कुठले कर्मचारी असतील किंवा काय त्यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणा अधिकाऱ्यांना कळवणं गरजेचं होतं, मात्र त्यांनी तसं केलं नाही. त्यामुळे तीन तासांपासून ही पाईपलाईन जी आहे ती या ठिकाणी फुटलेली आहे आणि हजारो लिटर पाणी जे आहे ते वाया जात आहे. त्यामुळं नक्कीच आता प्रशासन यावरती काय उपाययोजना करतं आणि पाणी गळती कधी थांबवतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोनूसह अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.